बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार श- शनिवार बावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजार म्हणजे चाळीसगाव बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली, बाजार चांगले भरले आहेत आणि या बाजारामध्ये मित्रांनो पूर्ण बाहेरचे शेतकरी या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी येतात. बाजार चांगला आहे मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल या ठिकाणी अशा क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी येत असतात. या बाजारामध्ये सहसा तुम्हाला जसं खिल्लार पाहायला भेटेल, गावरान माडवी पण येतात मित्रांनो. शेतकरी बाजार पण भरतो आणि व्यापाऱ्यांचा बाजार पण भरतो. आजच्या बाजारामध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी लाईव्ह व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जय जवान, जय किसान.
फिरून आलेले तुम्ही दादा घेणारे तुम्ही दोन मिनिटं.
येऊ द्या, येऊ द्या, आपल्याला अभिमान आहे दादा, काही राग नाही.
हा, या इकडे या, पुढे या, पुढे या.
तुम्ही फिरून चार वेळेस या अजून.
हा बर दादा, तुमचे बी एक अकरा खोटे.
हा दादा, पुढे हात द्या, तुमचा बी हात द्या. बर,
या पुढे या. तुमचं नाव सांगा एकदा परत. नाव सांगा तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा घेणाऱ्यांचं.
एकदा भैया नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा. विनोद रामदास चव्हाण.
हा
विनोद रामदास चव्हाण. विनोद
विनोद रामदास
विनोद राम
रामदास चव्हाण, शेगाव, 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 शेगाव,
चव्हाण हे वर्ध्याहून आलेले. वर शेगाव, शेगाव सॉरी, गजानन
बरोबर
बुलढाणा, शेगाव, शेगाव.
महाराष्ट्र शेगाव, बुलढाणा जिल्हा आहे, तिथून आलेले.
बरोबर बरोबर.
दोन मिनिटं काय तिथं बेटा. बर दादा, द्या हात द्या. बर तुमची बी ना एक्क्याण्णव.
आपण त्यांना एक लाख अकरा हजार सांगितलं.
बरोबर.
हा, त्यांनी एक्क्याण्णव पंच्याण्णव हजार रुपये त्यांची आशा आहे.
बर बरोबर,
पण दादा आपल्याला बी घ्यायला नाही, वस्तू आहे दादा.
असं आहे का?
हा, वस्तू घेऊन द्या फक्त.
बरं द्यायचे ना तुम्हाला मनापासून द्यायचे ना?
हो, द्यायचे त्यांना मनापासून द्यायचे दादा.
द्या हात द्या दादा, हात द्या, हात द्या, हात
द्या द्या द्या.
हात सोडून द्या, हात बांधू नका.
द्या दादा. हे शुभ आकडा एक लाख एक हजार यावर झालेला आहे.
बरोबर. एक लाख एक हजाराला
द्यायचे मनापासून, मनापासून आपल्याला वासरे द्यायचे.
दहा हजार एवढं, दहा हजार नाही घाबरू नका दादा, आम्ही देत नाही दादा, करू नका, आम्ही देत नाही, घाबरू
नोट घेऊ नका, नाही म्हणू नका. फक्त एक बवणी तुमच्या,
जरा
नका.
बवणी तुमच्या हाताची म्हणून आहे.
नाही,
हा हा, हे गजानन महाराजच्या शेगावून आलेले.
हो हो हो, काही टेन्शन नाही
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
दादा, आम्ही अडवून राहिले.
इथून जर गेले परत आल्यावर तुम्हाला एक लाख एक हजार वासरा भेटणार नाही, तुम्हाला सांगतो.
एक एक लाख एक हजार एक पाच ला बी नाही. यात कम बोलो.
हा बरोबर बरोबर.
हो हो, बरोबर बरोबर.
अरे वासरा आणणार इकडे.
चले वाचतो इकडे घ्या दादा.
इकडे आण वासरा.
दादा नो, अहो तुम्ही नोट द्या इकडे, घाबरू नका बाबा. पेढा आहे, पेढा नाही ती खात नाही आपण. हा, खात नाही, घाबरू नका. तुम्हाला पटलं तर घ्यायचं, काही राग नाही, काही राग नाही. हो, नव्वद आणि पंच्याण्णव हजारला घ्यायला नाही दादी, वस्तू आहे दादा ही. भूषण दादा, अशी क्वालिटी नाही भेटणार भाऊ. दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं फक्त थांबून घ्या. आता व्यवहार चालू आहे.
तुम्ही घेतली दादा, अजून घ्या. आता हे मला बोलले, हा हे मला बोलले का जोड द्या.
हे ते दुसरे.
तर आता यांची नोट आहे तर म्हणून तुम्ही घेऊन जाता बा, तसं नको व्हायला पाहिजे. हा या पुढे.
मग बोला बरं दादा.
हा नाही हो,
हा जान दो सर, जान दो. अरे त्याला कम बोला तुम्ही, आज कम नाही.
नाही रे, नाही नाही
खाली भाई को देने का है आज. हाँ, सुबह से फिर रहे.
हात घे, हात घे.
नहीं नहीं
जाऊ दादा.
नाही देत नाही दादा, नाही मी बी देत नाही दादा, घाबरू नका दादा, घ्यायला नाहीये.
नाही देणार तो, नाही देणार. बरं, ही तुमची नोट पंच्याण्णव लाखाला नाही.
हा, घ्यायची वस्तू नाहीये, काही राग नाहीये, फक्त तुम्हाला द्यायचे.
द्या नोट द्या आता तुमची, द्या चला नोट द्या, चला बोला.
दाती कशी?
दोन दोन दहा द्या, दोन दोन. अरे वासरू इकडे आणले.
हा दादा, चार दात गोर आहे दादा.
का घाल चालू आहे?
दादा हे आज पाहुणे तुमच्या घरी, आपण मोकळं बोलतो.
चालतील का? नेऊन जेव घालायचे इकडे फक्त.
दोन दोन दात वासरे. मागच्या हप्त्याला काय बोललो जगन भाऊ? तुम्ही फोन केला, तुम्हाला काय बोललो मी? शब्दाला बदल होणार नाही कधी. हो बिलकुल बिलकुल, टांग्याला झोपून देतो, काही विषय नाही. हो बिलकुल, माझी बोली. बर राणा इकडे वासरा आणा.
लय पळतो वासरू अलीकडचा.
बरं दादा, तुमचे पंच्याण्णव खोटे, माझे एक अकरा खोटे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
कोणाचे पंच्याण्णव? कोणी पंच्याण्णव बोल?
हा सगळे मागताय, जग जाहीर झालेलं आहे, जग जाहीर झालेलं आहे.
कोणी पंच्याण्णव बोललो? एक्क्याण्णव, एक्क्याण्णव मागता येते.
त्यांनी एक्क्याण्णव ला मागितले, पंच्याण्णव ला मागितले.
अहो तुम्ही एक्क्याण्णव ला मागा नाही तर पंच्याण्णव ला मागा, काही राग नाहीये.
तुमची भूक आहे, तुम्ही जोपर्यंत मागा. हा बोला.
झालं पंच्याण्णव, जाऊ दे.
हा नाही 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 देत पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
ए वासरा आण इकडे रे, वासरा आण इकडं. ए वासरा इकडे आण रे.
आंध्रे इकडे आंध्रे भाऊ.
दादा दोन मिनिटं थांबून घ्या तुम्ही आता.
दोन मिनिटं दादा. बर मी काय म्हणतो, कोणी घेणार कोण आहे? तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
नाव सांग आपल्याला. सुभाष साहेबराव बीडकर.
सुभाष साहेबराव बिडगर यांनी पंच्याण्णव हजार रुपये केलेले, पंच्याण्णव
व्हिडिओ ना शॉर्ट ना काढतो आमची.
नाही नाही बरोबर.
हजार केलेले दादा.
शॉर्ट काढली व्हिडिओ मागच्या वेळेस तुम्ही.
बर शॉर्ट काढला, पण तुम्ही शॉर्ट करून देता ना, शॉर्ट करून देता ना.
हा हा मोठा व्हिडिओ बनवतो आता. <laughs>
शेट बरोबर मारो.
तुम्हाला सांगायचं काय, तुम्हाला माहिती ना तुमच्याकडे आज फक्त मी काय म्हणतो, दोन मिनिटं.
तुमचा दोन चार वेळेस व्यवहार होईल.
हे शर्यतीचे वासर असता, दोन दोन वासर आहे, आम्ही झुपलेले नाहीये. तुमच्या घरी पाहुणे आहे, पैसे पेमेंट कॅश द्यावं लागणार आहे. हा निमी द्या, पण मी जे बोलतोय आज का जगन भाऊ, हा पाहुण्यालाही त्या दिवशी नाराज झाले, पण आपण मोकळं बोलतो.
बरोबर आहे,
हे दोन दोन वासर आहे, त्यांच्या घरी पाहुणे, देऊ द्या, निमी का देत नाही.
बरोबर.
हा
ना मुंबईत तू थांबतील ना, पुढचे गुरु आणून दे बाकीचे. फक्त तुला मारला बसलं नाही, टांग्या बसायला चालू आहे.
तो काही विषय नाही.
टांग गाडी बसायला चालू आहे.
नाही वखराला पण नाही चालू.
नाही हो, दोन
दोन दोन दात वासर आहे,
गाडी टांगा
दोन दोन दहा ते अजून ते टांग्याला चालतील फक्त ते.
टांग्याला चालू आहे, टांग्याला दोन दोन दात वासर आहे. पर दादा या इकडं, या इकडे, या पुढे, या या पुढे. अंडा वासर इकडे रे, आणि इकडे वासर. हा बर बर बोला बरं.
अरे आपण शिक घरच्या गायच्या वर शिकतो ना आपण.
हा बस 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 बस.
घरच्या गायच्या वर शिकतो ना आपण. आणि एवढे बाकी एवढे बैल म्हणजे काय तुझा विचार पाय. हो हा
क्या ला इधर तना इनको ये गल सुनन दे.
आणि तसं घ्यायचं मग मागं पुढे मन करत
हा
दोन मिनिटं, दोन
ऐका ना, त्याला सांगेल दादा ना, यापर्यंत तुम्ही बोला फक्त आता. नाही तुम्ही काय म्हणणार तिकडे ठोकली तसं नको आला पाहिजे. बरं तुमचे पंच्याण्णव खोटे, माझे एक अकरा खोटे, एक दहाला.
पंच्याण्णव हजार पंचावन्न
हा नाही मग पंच्याण्णवला आणि शहाण्णवला नाहीये. पंच्याण्णवला आणि शहाण्णवला देत नाही. पंच्याण्णवला
चला
घाबरू नका दादा, हिला काही दलाल आम्हाला नाही, दलाल आम्हाला नाही.
अरे रावण्या करू नका, रावण्या करू नका त्यांच्या. दादा तुम्हाला अजून भरोसा पटणार नाही.
नाही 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 आम्ही भरोश्यावरच आलो तुमच्या, आम्ही इथल्या दुरून आलो तर भरोश्यावरच येले.
हा जाऊ दे, मी भरून दिला हजार रुपये, त्र्याण्णवला वासरे दिले.
नाही हो, त्र्याण्णव पंच्याण्णव
अरे जा त्र्याण्णव घे पंच्याण्णव घे, पंच्याण्णव घे, उधर गोऱ्या मागरे हो.
हे खाली आहे ना तुम्हाला इकडे ना थोड्यासाठी बोलू राहिले आता.
हा अरे इकडे नोट द्या, द्या नोट, चला द्या नोट द्या, नोट द्या, तुम्हाला द्यायचे बरोबर द्या नोट.
हा आलासाठी लगन मोडू नका दादा, दोन मिनिटं थांबावं तुम्ही दादा, तुम्ही तो
हे असं होतं बघा. आता तुम्हाला नोट
दिले दादा फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला दिले.
दोन मिनिटं. आता तुम्ही पंच्याण्णवला मागितले
चला इकडे दादा, या इकडे.
म्हणून तुम्हाला म्हटलं नोट द्या.
चला गोरे दादा, गोरे जाऊ उभा राहा तुम्ही.
झाला का व्यवहार? या इकडे या.
उभं राहा गोरे बेकार रे. पकडा दाजी,
शेतकरी मित्रांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
जरा जरा गोरे जरा ना जरा मारत नाही ते, घाबरू नका.
बाबा नाव सांगा आपल्याला.
दादा द्यायचे का हजार दोन हजार
शिवराम
नाही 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 दादा, तुम्ही पाच हजार दिले तर द्यायचे नाही आता.
हो कुठले राहणार?
हजार दोन हजार नफ्यावर द्यायचे का त्यांना?
नाही देत, पाच हजार बी दिले द्यायचे नाही आता.
द्यायचे का त्यांना हजार दोन हजार नफ्यावर?
नाही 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 नाही. हा तुम्ही पाच हजार बी दिले तर देत नाही आम्ही.
पंच्याण्णवला मागितले, पंच्याण्णवला मी दिले. वा- वाढवा की झाले ना. कितीला झाला रे रे?
दादा दोन कमी तीन कमी लाखाला तीन कमीला दिले, तीन कमी हा पेटीला तीन कमीला दिले.
दोन तीन कमीला झाला का?
चला हो
दादा यांना आपण फक्त दिले सत्त्याण्णव हजार रुपयाला दिलेले. हो सत्त्याण्णव नाही देत नाही पाच दादा, दोनदा चारदा दे.
सत्त्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. दोनदा चार ते मित्रांनो. नाव काय आपल्याला?
रामदास शिवराम चव्हाण.
विनोद
रामदास सुराम चव्हाण. बरोबर मित्रांनो व्यवहार झालेला या ठिकाणी चांगला व्यवहार केलेला आहे अंकुश बरोबर चला ठीक आहे.
दिले यांना दादा आपण त्यांना. अंकुश राठोड सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
बरोबर चला मित्रांनो व्यवहार चांगला
दिले द्या.
चला द्या पैसे द्या.
चला पेमेंट करा, ऑनलाईन व्यवहार चालू आहे.
अंकुशभाई यांची करा पैसे द्या.
दोन मिनिटं नाही पाच मिनिटं, फक्त पाच हजार सर द्या, दोन तासात या. हा पैसे द्या.
आणि असतील तर सगळे द्या.
हा पेमेंट कॅश आहे फक्त आहे ना, भाऊनी तुमच्या हाताची होती दादा.
इथं लाईव्ह पैसे देऊन द्या पहिले ऍडव्हान्स, नंतर बाकी द्या मग.
पैसे द्या, पैसे द्या.
हे काय येणार आहे?
हा हा हा
हा देतील देतील.
ए, पैसे रोख आहे रे भाई.
हा पन्नास बी दिले चालेल.
बरं जावा इकडे मोजतो मी, घाबरू नका, जास्त नाही घेणार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
माफ सोड माफ.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा हजार दिले दादा.
पंधरा हजार रुपये दिले की त्यांनी आता?
हो, पंधरा हजार रुपये दिले दादा. एक तासात देता येते बांधून या साईडला.
बरोबर, एक तासामध्ये बाकी सर्व देणार आहेत.
दिल्या घरी सुखी राहा.
चला बांधा.
चला बांधा.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी छोटू शेड यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. जोड्यांची क्वालिटी पहा, जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे. एक नंबर बाजार आहे मित्रांनो आजचा. एक नंबर खिल्लार आलेले आहेत. बावीस तारखेचा बाजार आहे मित्रांनो, बावीस मार्च दोन हजार पंचवीस.
करून झोपून देऊ, झोपणीचा माल आहे. बघा वासरा जाऊ रे, उभे वासर बैल रे आणि इकडं.
नमस्कार नमस्कार. आजचा जोडे एक नंबर आहे शेड एकदम.
जोड्या एका नंबर आले, लय माल आलेले आहेत.
हा एक नंबर जोडे आलेले आहेत आज. असं आहे का?
हा.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा, पंचेचाळीस.
किती आणलेले आहेत? पंचेचाळीस बैल आणलेले आहेत आज. क्या बात आहे.
फक्त त्यांचे फुकट भाव पंच्याऐंशी भावाचे.
पंच्याऐंशी हजाराच्या भावाने द्यायचे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, बैल चांगले, गॅरंटी ते.
कसे दोघे दाताला आहे मग एक नंबरचे? दाताला सहा सहा दात, ए बी सहा सहा दात.
हे सात हजार, हे बी सात हजार. सहा सहा दात आहे, सहा सहा दात.
बरोबर.
सांगायचे एक दहा एक पंधरा आहे जोडीचे, पण हे पंच्याऐंशी हजाराच्या भावाचे सोडू.
हो हो जोडीचे पंच्याऐंशी हजाराच्या भावाचे द्यायचे आपल्याला हे बाजारामध्ये.
हो, होणार पुढे होणार असे सर
पुढं पुढं
पासून बोरी त्यांच्या हाताची ते नावावर आले म्हणूनच त्यांना बैल द्यायचे मनापासून.
शेड आपल्या नावावर आलेत ना, बोनी करून घ्यायचे आपल्याला. बरोबर, देऊन टाका.
दादा नका म्हणू नका, तर घ्यायचे असेल तर या दोन्ही एक नंबर ना
एक नंबर ना मागतायत.
चालू आहे चावडा काम.
वक्करच्या गाड्या चालू आहेत.
गाडी वक्कर.
सत्याहत्तर ला
ते सांगा इथे झोपी घ्या.
हा बरोबर आहे, जुपी घ्या.
हा, ते तुम्ही आपला जवळ माणसं आहे.
हा ना, हा असा विशेष येतो.
भाडं थोडं खर्चापेक्षा चार आणि पाच रुपये भाडं लागत तेच
बरोबर.
हा
मग त्यामुळे रोकडा पैसे आहेत, काही नाही. सत्याहत्तर
नाही पैसा रोख आहे, पण ते जुपी संध्या तुम्ही.
हा हा सांगेल ना, हा सांगेल
हो का शेठ? सत्याहत्तर.
शेट काय म्हणा
पंच्याण्णव हजार रुपये सांगा मी ते.
द्यावा घ्या बोला.
दादा पंच्याहत्तर ले नाही शिले नका मागा, वासर बी चांगला आहे ना.
बोला नेमन सांगा ना तुम्ही. हो
आण रे इकडे, आण रे, ए इकडे आण बेटा,
दिद्या दादा जाऊ द्या.
हो आणखी आणि इकडे
आण घ्या. पहा ना बैल बी पहा ना,
व्हिडिओ नका घेऊ शेट आमचा.
ही जोडी मित्रांनो, ही जोडी पण
रेगोज घेऊन
दोन्ही जुडा भाऊ.
बा मित्रांनो, मस्त जोडी वगैरे.
हा, दोन्ही उभा राहा.
दोघी भाऊ आहे आम्ही.
दोघी भाऊ आहे का तुम्ही?
हो,
हा दोघं भाऊ
असं आहे का?
दोघं भाऊ आहे.
म्हणजे भाऊ भाऊ आलेले तुम्ही घेण्यासाठी,
म्हणजे हे दोघं भाऊ हा आणलो आणि दादू.
हे दोघं भाऊ आहे.
असं आहे का?
हा यांना कळमदरी मध्ये दोन नाहीये, दोघं भाचे आपले.
बरोबर. कुठले भाऊ ते?
काळमदरी गिरण्या डॅमची आम्ही.
गिरणा डॅम हे मच्छी मच्छी खाणार आहे,
गिरण्या टाइमचे आहेत का? म्हणजे पाणीच पाणी तुमच्याकडे तर
हो पाणीच पाणी.
मच्छी पाणी भरपूर आहे त्यांच्याकडं.
पाणी भरपूर आहे, काय टेन्शन नाही.
आता ते आलेले आणि आयवर होणारच आहे आता.
शंभर टक्का द्यायचे आपल्याला, नावाखाली आलेले ते.
हो मनापासून वकराला गाड्याला गोरे चालू आहे.
बरोबर, शंभर टक्का
चार दहा सहा दहा दे. गरीब आहे.
एकदम गरीब आहेत ना.
हो गरीब, वकराला गाड्याला चालू आहे.
ये जरा
चार दहा सहा दहा ते मित्रांनो, जोडी पण मस्त आहे.
पा वासर पा,
अन्नू काय मामा गिरा
मामा आहे तो करा इकडे का मामा आहे तुला
हे बी मामा शे, मी बी मामा शे.
तुम्ही मामा सर.
मामाले
एक लाख एक हजारला द्यायचे. सहा सहा दात बैल आहे सर्व कामाचं. नमस्कार नमस्कार. कुठले आपण?
देवळा तालुका.
देवळा तालुक्यानं आलेले. तेच का बैलांचा फोटो लावला तुम्ही, तेच का?
देवडा देवडा
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चल पुढे घे बैला, दाखव दादांना बैला पुढे घे. देवळा ताले घेऊन आलेले. करदात बैल आहे दोघं.
करदात करदात.
हा, गरीब चालायला त्याला टेन्शन नाही. या दादा पुढे या ना. पान दात पाहा ना, दात दाखव त्यांना. पाहायचे पैसे नाहीये, तुम्हाला पटलं तर घ्या, बळजबरी नाहीये आणि कमी जास्त देणार आहे.
जोडी एक नंबर आहे मित्रांनो. बरोबर, शंभर टक्का
माझ्याजवळ बवणीच्या टायमाला जे गिऱ्हाईक आलं ना त्याला पाच हजाराने कमी आहे, वापस नाही.
शंभर टक्का कमी नाही वापस. बरोबर.
बैलांचं आहे बघा, अंग काठी गरीब एकदम. ए हळूहळू हळूहळू पुढे घे, इकडं हळूहळू घे. परत बाजूला बैल पाहू दे त्यांना. हा आणि इकडं सहा दात पुढे घे.
सहा सहा दात आहे, चार चार दात आहे. जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो.
जाऊ दे पुढे हळूहळू,
चार चार जाती वासर आहे मित्रांनो, क्वालिटी बा वासर.
क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी आहे
जाऊ दे पुढं हाकल.
कोणत्याही कामाला हाकला मित्रांनो.
मित्रांनो. गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. एक नंबर गोरे आलेले बाजारामध्ये.
तिरंगी जोडी पाहू राहिले ना, लक्ष ठेवा गिऱ्हाईककडे, उभं राहू नका, बिगा नका का पण.
बरोबर बरोबर
दिला ना.
बरोबर. हो हो हो
सत्तावीस पाचशे.
बरोबर. गावरान मागताय का रे?
पेडा. हा.
गावरान पेढा आहे मित्रांनो. गावरान बैल क्वालिटी पहा. गावरान बैलची क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त एकदम.
बस बस रे वांदे. द्या मारा. नोट द्या. चला, हे बी तुमच्या हाताने दिला, मनापासून दिला, तो दिला, हा बी दिला. द्या, फसवणार नाही.
गावरान बैल मागतो मित्रांनो या ठिकाणी.
जाब आहे खाली वर जाब आहे, डोळ्यावर जाब आहे, खांद्यावर जाब आहे, अजून काय पाहिजे? शिंगाला जाब आहे, खालून धवळा शिंग आहे. ते पा मागचे तो काळा जर्सी आहे, बाकीचे दिले धवळे, तो जर्सी आहे.
भरपूर बैल आलेले मित्रांनो बाजारामध्ये सलमान शेठ यांच्या दावणीला. हा गावरान बैल या ठिकाणी शेतकरी मागतायत. जोड्या पण मस्त आहेत, क्वालिटीच्या जोड्या असतात. व्यवहार चांगला आहे. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण सलमान शेठ नंबर टाकलेला असो. आता इकडे गावरान आहे, गावरानचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे.
दादा
भरपूर बैल आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. क्वालिटीचे बैल असतात, व्यवहार चांगला आहे. बाजारामध्ये आलेले या ठिकाणी शेतकरी मागतायत. फुल कामाची गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो, गावरान आहे, एक नंबर आहे. चालू आहे ना व्यवहार.
नाव सांगा बाबा.
नाव सांगा. हा गोविंदा.
गोविंद ताराचे.